कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन सर्वत्र उत्साहात साजरा. विविध सामाजिक संस्थांचे स्वातंत्र्य दिनी स्तुत्य उपक्रम. दापोली तहसील कार्यालयाच्या आवारात तेहतीस लाख रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या शंभर फुटी ध्वजस्तंभावरती आजही तिरंगा फडकला नाही. तिरंगा न फडकवल्याने माजी आमदार संजय कदम व सहकाऱ्यांचे ध्वजस्तंभाला वंदन. जिल्हा प्रशासनाला सुबुद्धी दे अशी केली प्रार्थना. गुहागर विजापूर मार्गावरील गुडेफाटा येथे हजारो ग्रामस्थांसह आमदार भास्कर जाधव यांचा रास्ता रोको. ग्रामीण रस्त्याच्या विषयावरून आमदार भास्कर जाधव विरुद्ध भाजपचे माजी आमदार विनय नातू यांच्यातला संघर्ष टोकाला. आणि मुंबई गोवा महामार्गावरती माणगाव येथे जनआक्रोश समितीचं आंदोलन. महामार्गासाठी माणगाव एस टी स्थानकाजवळ आमरण उपोषण सुरू. पाहूया सविस्तर वृत्त. किल्ले रायगडावरती आज अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. महाडचे नायब तहसीलदार बाबासाहेब भाबड यांच्या हस्ते किल्ले रायगडावरती शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. महाड तालुका पोलीस दलातर्फे किल्ले रायगडावरतीही ध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी किल्ले रायगडावरती शिवभक्त, पर्यटक, शासकीय कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा अंबये पाटीलवाडी येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी ध्वजारोहण साजरे झाले. शाळेचे ध्वजारोहण शालेय व्यवस्थापन कमिटी अध्यक्षा अस्मिता सचिन सकपाळ यांच्या हस्ते झाले. यावेळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच शिष्यवृत्ती परीक्षेत स्वरा सचिन सकपाळ व अनय नितीन जाधव यांना बक्षिसं देऊन गौरवण्यात देखील आलं. तसेच शाळेतील शिक्षक यांनी सर्वांचे आभार मानले. तसेच रवींद्र शांताराम सपकाळ यांनी सामाजिक भावनेतून शाळेला स्मार्ट टीव्ही देखील भेट दिलाय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोलीमधून एक सर्वात महत्त्वाची बातमी समोर येते. जिल्हा प्रशासनाच्या अनास्थेचा फटका बसलेल्या दापोली तहसीलदार कार्यालयाच्या आवारात तेहतीस लाख रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या शंभर फुटी ध्वजस्तंभावरती आजही तिरंगा न फडकविल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख व दापोली विधानसभेचे माजी आमदार संजय कदम व त्यांच्या सहकाऱ्यांनी या ध्वजस्तंभाला वंदन करून जिल्हा प्रशासनाला सुबुद्धी दे अशी प्रार्थना केली.
याप्रसंगी दापोली नगरपंचायतीचे माजी नगरसेवक व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, दापोली शहर प्रमुख संदीप चव्हाण, खेड शहर प्रमुख दर्शन महाजन, दापोली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा ममता मोरे, फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, देगाव विभाग प्रमुख सतीश कदम, स्वप्नील पाटील तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, युवा सैनिक, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होते. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन पेण तालुक्यात उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त प्रांत कार्यालयात प्रांताधिकारी प्रवीण पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम झाला. यावेळी पोलीस दलातर्फे मानवंदना देखील देण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी झालेल्या ध्वजारोहण कार्यक्रमात आमदार रविशेठ पाटील, तहसीलदार तानाजी शेजाळ, नायब तहसीलदार नितीन परदेशी तसेच माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, वैकुंठ पाटील, ॲडव्होकेट मंगेश नेणे, अनिरुद्ध पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी फडतरे, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, वन अधिकारी कुलदीप पाटकर, एस टी जिल्हा विभाग नियंत्रक दीपक घोडे, बापूसाहेब नेने तसेच माजी उपनगराध्यक्षा वैशाली कडू, अरविंद वनगे, मिलिंद पाटील, रशाद मुजावर आदींसह मान्यवर उपस्थित होते. भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन महाड तालुक्यात अनेक ठिकाणी पारंपरिक वेशभूषा आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये मिरवणूक काढत सर्वत्र देशभक्तीपर गीतांनी वातावरण तसंच चैतन्य निर्माण करत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून महाड पत्रकार संघाच्या वतीनं महाड तालुक्यातील शिरगाव आदिवासी वाडी येथे स्वातंत्र्याचा आनंद उत्सव साजरा केला. या ठिकाणी असलेल्या आदिवासी महिलांना साडी, घरात लागणारा शिधा आणि आदिवासी शालेय विद्यार्थ्यांना दप्तरांचं वाटप देखील केलं. यावेळी आदिवासी बांधवांच्या चेहऱ्यावरती आनंद व्यक्त होताना दिसत होता, तर पत्रकार बांधवांचे आदिवासी बांधवांनी आभार देखील मानले. यावेळी महाड पत्रकार संघाचे सर्व सदस्य तसेच सामाजिक कार्यकर्ते दिलीप मुजुमले, रज्जाकभाई करबेलकर, रवींद्र पाटील, देसाई सर, गोपाळ कांबळे आदी मान्यवर यावेळेला उपस्थित होते.
आज भारतीय प्र स्वातंत्र्य दिनानिमित्त या दिनाचं औचित्य साधून महाडमधील पत्रकार संघाने या शिरगाव आदिवासी वाडी या ठिकाणी आदिवासी कुटुंबांना आज शिधा वाटप केलेला आहे. हा पत्रकार संघाचा एक अत्यंत महत्त्वाचा उपक्रम, स्तुत्य असा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. पत्रकार म्हटल्यानंतर हा लोकशाहीचा तिस चौथा स्तंभ आहे आणि आपले हे स्तंभ जे आहे ते प्रामाणिकपणे पत्रकार संघ आपलं काम करत आहे लोकशाहीसाठी. त्याचबरोबर एक सामाजिक बांधिलकी म्हणून ह्या सर्व पत्रकार बंधूंनी आज ह्या आदिवासी वाडीला वाडीतील कुटुंबांना शिधा वाटप केलेला आहे. खरोखरच त्यांचे मानावे तेवढे धन्यवाद ते कमीच आहे.
रायगड जिल्ह्यातील माणगाव येथे मुंबई गोवा महामार्ग जनआक्रोश समितीचं आमरण उपोषण सुरू झालंय. जोपर्यंत मुंबई गोवा महामार्ग पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणत्याच महामार्गाचं काम आम्ही करू देणार नाही. गणपतीसाठी कोल्हापूर मार्गे गावी जाणार नाही. आतापर्यंत मुंबई गोवा महामार्गावरतीच पाच हजाराहून अधिक बळी गेलेले आहेत. म्हणून मृतांच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई देण्यासह सोळा मागण्यांचा समावेश देखील यावेळेला उपोषणकर्त्यांनी केलेला आहे.
त्यामध्ये खऱ्या अर्थानं लोकांच्या भावना तीव्र तीव्र झालेल्या आहेत. जरी व्यासपीठावर लोक म्हणत असतील की राजकीय व्यक्तींना बोलू नका, परंतु या परिस्थितीला जबाबदार हे राजकारणीच आहेत. आणि माझं तर म्हणणं असं आहे की या स्वातंत्र्याच्या दिवशी आज आम्हाला उपोषणाला बसायला लागतंय, हे आमचं दुर्दैव आहे. स्वतःला जे भाग्यविधाते कोकणचे समजतात त्या कोकणच्या नेत्यांनी पहिला राजीनामा द्यावा, कारण की गेले अनेक वर्ष या रस्त्यामध्ये अनेक बळी गेले, त्याचं त्याचं कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारचा निधी किंवा कुठल्याही प्रकारची मदत झालेली नाही. इतर ठिकाणी ज्या वेळेस ॲक्सिडेंट होतो किंवा एखादी इमारत पडते त्यावेळेस मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री धावत जातात आणि तिथे घोषणा करतात की याला पाच लाख त्याला पाच लाख, परंतु कोकणवासियांना कुठल्याही एकही रुपया कधी मला मदत मिळालेली अजूनपर्यंत आठवत नाही. आणि म्हणून मी या अशा निष्क्रिय सरकारचा जाहीररित्या निषेध व्यक्त करतो.
हा हायवे हा एक शाप बनून राहिलाय कोकणाला. कोकणचा विकास वीस वर्ष मागे गेला. लोकांनी कसलीही मदत नाही. लोकांनी स्वतः खर्च करून हॉटेल्स बांधले आहेत, पर्यटन केलं, या हायवेवरचे हॉटेलवाले आहेत. आणि सरकार सांगतं की गणपतीला कोल्हापूर मार्गे जा, शिमग्याला कोल्हापूर मार्गे जा, माझ्या देवभूमीमध्ये, माझ्या निसर्गभूमीमध्ये मी माझ्या रस्त्याने येऊ नको तर कुठून जाऊ? त्यामुळे बारा वर्ष बायपास बनायला लागत असतील आणि सतरा वर्ष ऐंशी किलोमीटरचा पनवेल ते इंदापूर हा रस्ता बनायला लागत असेल तर ही सहनशीलता कोकणी माणसाची संपलेली आहे. आणि सरकारने हे स्पष्ट करावं आणि ते सुद्धा सर्वोच्च अथॉरिटीने, माननीय मुख्यमंत्र्यांनी, की हा हायवे कधी पूर्ण होणार आहे आणि त्याशिवाय हे आमरण उपोषण थांबणार नाही आणि हा हायवे पूर्ण होत नाही तोपर्यंत कोकणातला दुसरा कुठलाही हायवे सुरू होता कामा नये. हा पुढच्या सहा महिन्यात हायवे युद्ध पातळीवर पूर्ण झाला पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे.
कोकणातील सर्वात मोठा गौरी गणपतीचा सण ऐन तोंडावरती आलाय आणि आता मोठ्या प्रमाणात चाकरमनी देखील मुंबईमधून कोकणात येत असतात. अशा वेळेत दळणवळण मार्ग असलेल्या तालुक्यातील रस्त्याची अवस्था फारच खड्डेमय व दयनीय झालेली आहे. तरी देखील प्रशासनाला जाग येत नाही. म्हणून या विरोधात खेड काँग्रेसने ढोल ताशाच्या गजरात खड्डे पूजन करून पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्यदिनी अनोखे आंदोलन केलंय.
यावेळी माजी नगरसेवक बशीरभाई मुजावर, युवक तालुका अध्यक्ष स्वराज गांधी, शहराध्यक्ष अनिलजी सदरे, खेड पर्यावरण तालुका प्रमुख अनंत पवार, अमीन तांबे, जिल्हा प्रमुख पर्यावरण किरण तायडे तसेच जसनाईक, सामाजिक कार्यकर्ते वैभव सागवेकर, कृष्णा राठोड यावेळेला उपस्थित होते. तसेच सामाजिक बांधिलकी जपणारा समाज बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित होता.
आज गौरी गणपतीचा सण तोंडावर आहे आणि मुंबई गोवा हायवे आणि शहरातले हायवेचे रस्ते, शहरातले जे रस्ते आहेत त्या सर्व रस्त्यांची अवस्था एवढी बेताची झाली, खड्ड्यावरती सगळ्या रस्त्यावरती खड्डे खड्डे झालेत, तरी या प्रशासनाला जाग येत नाही. आम्ही गांधीगिरी करतोय की किमान आम्ही हे खड्डे आता पुसतोय, कारण आता मला वाटतं खड्डे पुसल्याशिवाय तुमचं काय जागा होत नाही, तसं हे प्रशासन आणि सरकार पण जागा होणार नाही असं मला वाटतंय. म्हणून प्रस्थापितांना आम्हाला आव्हान होतोय की नेते, खासदार, मंत्री, संत्री तुम्ही जे कोणी आहात ते जर सर्वसामान्यांच्या ज्या अधिकार आहे, जे हे रस्ते सर्वसामान्यांचे गरजा आहेत त्यांची तुम्ही गळचेपी करणार असाल तर मग आम्हाला काँग्रेस पक्षाला या अशा प्रकारचे आंदोलन करावे लागेल. आंदोलन करून पण तुम्हाला जर जाग येणार नसतील तर आम्हाला आता दुसरा मार्ग, तो ठोकचा मार्ग आम्हाला अवलंबावा लागेल, एवढं नक्की.
ग्रामीण रस्त्याच्या विषयावरून भास्कर जाधव विरुद्ध भाजपचे माजी आमदार विनय नातू यांच्यातला संघर्ष आता टोकाला गेल्याचं दिसून आलंय. पाथर्डी, मिरवणे, उमरोली गावातल्या रस्त्याच्या श्रेयवादावरून आमदार भास्कर जाधव यांनी ग्रामस्थांसह रास्ता रोको आंदोलन केलं. त्यावेळी बोलताना भास्कर जाधव यांनी भाजपचे माजी आमदार विनय नातू यांच्यावरती जोरदार टीका केली. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये devendra fadnavis मुख्यमंत्री असताना यांनी एक रुपया तरी आणला का? हे मूकबहिरं आणि मंदबुद्धीचं लोकांची काम करणार का, असा सवाल त्यांनी विचारलाय. तसेच गुहागर विजापूर मार्गावरील गुडेफाटा येथे हजारो ग्रामस्थांसह भास्कर जाधव रस्त्यावरती उतरले. त्यावेळी राज्य सरकारवरती आरोप करताना भास्कर जाधव यांनी माजी आमदार विनय नातू यांच्यासह उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावरती टीका केल्याचं पाहायला मिळालं. पोलीस आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीनंतर भास्कर जाधव यांनी रास्ता रोको आंदोलन मागे घेतलं, पण रस्ता न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे.
जिथं ही लोक आलेत रस्ता रोकाला, काय कोणाला तुम्ही थांबवणार आहात का? परवाच्या दिवशी त्या देवखेरकीच्या रस्त्यामध्ये आपण नवीन रस्ता केला, पहिल्या पावसामध्ये थोडा चिखल झाला, ही भाजपाची ही साठी फिरणारी उंडगी ढोरं त्या दिवशी रस्त्यावरून रस्ता रोको करायला लागले. आज का नाही करत रस्ता रोको? का करत का नाही? दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस यांचे नेते devendra fadnavis हे राज्याचे मुख्यमंत्री होते. या मंदबुद्धीच्या माणसांनी एक रुपया तरी आणला काय विकासाला या भागामध्ये?
सिंगल रुपया नाही आणला. आज त्यांना निवडणुका जवळ आल्या आहेत, हरकत नाही, पण खोटं सांगायचं काम सुभाष मोहिते करायला लागलेत. आपण लोकांना जाऊन तिथं चार चार वेळा सांगितलं, तुम्हालाही मी सांगितलं की जा त्यांच्या घरी, त्यांचं सरकार आहे, तुमचं जर जनतेचं काम जर ते करत असतील तर तुम्ही त्यांना मतं द्या, मला देऊ नका म्हणून मी स्वतःहून सांगितलं. आणि हे त्यांच्या पक्षाचे लोक पण होते, सांगितलं की नव्हतं सांगितलं. पण हे मूक, हे मौन, हे भैर, हे मंदबुद्धीचं काम करणार आहे काय? काम करणार आहे? मी स्वतः सांगितलं. आज जाऊन खोटं सांगायचं की मी केला पीडब्ल्यू डी वर्ग केला, आपण ते असं केलं, आपण ते तसं केलं, सगळी पत्र आणि पत्र घेऊन आलोय. या सुभाष मोहितेना त्यांच्या लोकांचं शिष्टमंडळ मी पाठवलं, त्यावेळेला मी सांगितलं होतं की त्यांची सत्ता आहे, ते रस्ता करत असतील तर त्यांना सहकार्य करा, माझा काही विरोध नाही. त्यांना जर पैसे देत नसतील तर तुम्ही या तीन गावांना मिळून, सत्ता त्यांची आहे, मी विरोधी पक्षाचा आमदार आहे, पंधरा पहा चार दिवसाच्या आतमध्ये मी तुम्हाला तीस लाख रुपये देतो. आणि म्हणून चिंता करू नका, रस्ता तर चांगला ठेवूच आपण. अधिकाऱ्यांना मी सांगतोय, एका नालायक माणसाला कॉन्ट्रॅक्ट तुम्ही दिलाय, तो सिद्धी विनायकवाला तुम्हाला भेटला होता काय कधी? त्या अर्थात नव्हे ओ काम करायला भेटला होता काय? पटेलांना भेटतो वाटतं गपचूप. हा, त्यांनी नाही काम केलं तर कसली ऍक्शन? आमचा गणपती कसा जाईल? तुमचा गणपती करू हा मी, लक्षात ठेवा. हा, हे पहिलंच सांगून टाकतोय. आणि म्हणून डीवायएसपी साहेब तुम्ही पण या, तुम्ही पण अधिकारी या, जरा चर्चा करू. सुभाषराव यांच्या शब्दावर विश्वास तसा ठेवू नका, खात्री झाली तर माघार घेऊ, नाही तर तिच्या आईला रस्ता रोको करून टाकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पेण तालुक्यातील शेडाशी ग्रामपंचायतीची टाटा समाज विज्ञान संस्थेच्या माध्यमातून निवड करण्यात आली असून गावाच्या सर्वांगीण विकासासाठी या संस्थेची मदत होणार आहे. सरपंच प्रकाश अरुण कदम यांच्या पुढाकारानं पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी शेडाशी ग्रामपंचायत येथे बैठक घेण्यात आली. टाटा समाज विकास संस्था ही एक समाजकार्य व समाजसेवा यांचा एक भाग असून या संस्थेमार्फत शाश्वत विकास ध्येयांचा अंमलबजावणी करता गाव विकास समिती प्रशिक्षण व क्षमता बांधणीच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृती करून गावातील समस्या आणि गरजा ओळखून ते सोडवण्यासाठी या संस्थेची फार मोठी मदत होणार आहे. या संस्थेची असर सहज स्वदेश अशा संस्थांचा देखील समावेश आहे. ग्रामपंचायत हद्दीतील प्रत्येक गावात प्रत्येक वाडीवरती जाऊन तेथील परिस्थितीची पाहणी करून नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यानंतर गाव विकास समिती आणि टाटा समाज विकास संस्था यांच्या संगनमताने योग्य पर्याय घेऊन त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यामुळे शेडाशी ग्रामपंचायतीचा सर्वांगीण विकास होऊन कायापालट सध्या केला जाणार आहे.
येडाशी ग्रामपंचायतीच्या सोबत Tata School of Social Sciences, Habitat Studies आणि आर एस सी डी, आसर इंडिया, त्याच्यानंतर सहज संस्था, स्वदेश संस्था या सगळ्यांच्या सहकार्याने कोलॅबरेशनमध्ये आज आपण इथे शाश्वत विकासाची ध्येय त्याचं स्थानिकीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून गाव विकास समिती जी आहे त्याच्या प्रशिक्षण आणि सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनाचा कार्यक्रमाचा आज आज इथे आपण उद्घाटन केलेलं आहे. आजच्या स्वातंत्र्य दिनी त्याचं औचित्य साधून या मोठ्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे.
रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते तारांगण येथे हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे येथील आर्ट गॅलरीचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी माजी नगरसेवक सुदेश मयेकर, पावसकर, सुनील नादोसकर, मुख्याधिकारी तुषार बाबर, बिपिन बंदरकर तसेच भाजप नगरसेवक मुन्ना शेठ चवंडे, बाबू महाप, उमेश कुलकर्णी उपस्थित होते. खरं तर रत्नागिरी जिल्हा हा पर्यटनाचा जिल्हा आहे, त्यामुळे आता रत्नागिरी जिल्ह्यातील मंदिरे आणि पर्यटन ठिकाणे एकाच दालनात पाहायला मिळणार आहेत.
रत्नागिरी शहर एकत्र जर बघायचं असेल आणि रत्नागिरी शहरातलं पर्यटन किती ताकदीचं आहे, मंदिरं किती महत्त्वाची आहेत आणि या तालुक्यातले गड किल्ले किती सुंदर आहेत हे जर तुम्हाला आता बघायचं असेल तर तारांगणामध्ये आल्यानंतर एका ठिकाणी बघायला मिळतील. मी नांदोसकर साहेब तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की अतिशय चांगली कलाकृती आपण या ठिकाणी सादर केलेली आहे. मगाशी आमचे मुख्याधिकारी म्हणाले की मी कलाप्रेमी आहे, पण मुख्याधिकारी किती कलाकार आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. गेल्यानंतर कोणाचं कौतुक करायचं हे त्यांना चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे आणि एक हाता एक हाती सत्ता कशी राबवायची आणि ती विधायकरित्या कशी राबवायची हे महाराष्ट्रामध्ये त्यांनी अनेक मुख्याधिकाऱ्यांना दाखवून दिलेलं आहे. याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचं मनापासून कौतुक करतो.
आज अ, रत्नागिरी शहरात खूप मोठे म्हणजे कलाक्षेत्रातलं एक अ, सुंदर शिल्प असं तयार झालेलं आहे इथे की अ, अ, तारांगणामध्ये आपण एक कलादालन तयार केलं आहे. त्यात रत्नागिरीतली पर्यटनाच्या दृष्टीने जी महत्त्वाची ठिकाणे आहेत तर ती ठिकाणं इकडे प्रतिकृतीतून सादर केलेली आहे. तर अ, त्यात अ, असं दाखवलं आहे की शिवाय रत्नागिरीचं जे लोकजीवन आहे कोकणातलं ते सुद्धा इकडे चित्रित केलेलं आहे. आणि यात महत्त्वाचं म्हणजे जसं कलाकारांना अ, राजाश्रय होता आणि राजाश्रय असताना आपल्या महाराष्ट्रातली कला इतिहासात बहरत गेलेली तुम्हाला दिसेल. महाराष्ट्रातली शिल्प, महाराष्ट्रातली देवालयं, महाराष्ट्रातलं चित्रकाम काम हे राजाश्रयामुळे घडलं. तसं राजाश्रय आजच्या काळात महाराष्ट्र सरकार हाच आपला राजाश्रय आहे आणि त्यांनी जर सरकारने जर कलाकारांच्या प्रती जर असा एक दाखवला विश्वास दाखवला आणि काही अशी कलात्मक दृष्टीची जी कामं, संकल्प असे जर सादर करण्याचं जे धाडस दाखवलं तर कलाकार कुठेही कमी पडणार नाही, हे आजच्या या तुम्हाला कला दालनातून दिसेल.
राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा निधी महिलांच्या खात्यात जमा झाल्यामुळे रत्नागिरीतील महिलांनी रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हातात राखी बांधून आभार मानलेत. राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता कालपासूनच महिलांच्या खात्यावरती जमा होत आहे. रत्नागिरीत झालेल्या एका कार्यक्रमात महिलांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हाती राखी बांधून त्यांचे आभार मानलेत.
आज मला अत्यानंद होत आहे की यासाठी की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मी प्रत्यक्ष आज लाभार्थी आहे. जेव्हा ही योजना जाहीर झाली तेव्हा अनेक लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झाले होते की हे खरंच शक्य आहे का? पण काल जेव्हा सर्वांच्या खात्यामध्ये तीन तीन हजार रुपये जमा झाले तेव्हा हे खूप म्हणजे त्यांच्या प्र चेहऱ्यावरती खूप मोठा आनंद बघण्यासारखा होता आणि मलाही खूप आनंद झाला जेव्हा माझ्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाले. या योजनेमुळे महिलांना रक्षाबंधनासाठी रक्षाबंधनापूर्वीच हे पैसे जमा झाले, त्यामुळे त्यांची रक्षाबंधन खूप मोठ्या आनंदात साजरी होईल अशी मी अपेक्षा करते.
आज माझ्या सगळ्या महिला भगिनींनी सरकारचं अभिनंदन केलं आणि सरकारच्या वतीनं रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा करून मला राख्या बांधलेल्या आहेत. किती लोकांनी सांगितलं होतं महाराष्ट्रामध्ये पैसे जमा होणार नाही, अनेकांनी सांगितलं, अनेक लोक बोंबाबोंब करत होते, पण आमच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी दाखवून दिलं एकोणीस तारखेला जरी रक्षाबंधन असलं तर आम्ही पैसे सतरा तारखेला जमा करणार होतो. पण कालच्या कॅबिनेटमध्ये असं ठरलं, परवाच्या कॅबिनेटमध्ये असं ठरलं, जर माझ्या महिला भगिनीला तीन हजारमधनं घरात काहीतरी खरेदी करायची असेल तर तिच्या हातामध्ये चार दिवस देणं गरजेचं आहे. आणि म्हणून अभिमानानं सांगतो, दोन लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे छापन्न छाप्पन महिलांपैकी या जिल्ह्यात एक लाख अठ्ठ्याण्णव हजार महिला भगिनींच्या खात्यात आज पैसे जमा झालेले आहेत. त्यांच्या खात्यामध्ये काही तांत्रिक गोष्टीमुळे महिला पैसे जमा झालेले नाहीत, परंतु ते एक दोन दिवसामध्ये पैसे जमा होतील. पण ज्या लोकांनी टाहो फोडला होता की पैसे जमा होणार नाही, त्याला आम्ही चार दिवस अगोदर उत्तर दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब सांगतो, महिला भगिनींना विश्वास देतो की कुठच्याही परिस्थितीमध्ये ही योजना बंद होणार नाही आणि कोण बंद देखील करू शकत नाही.
पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीत अनेक प्रश्न सध्या निर्माण झालेले आहेत. ते प्रश्न महानगरपालिकेच्या प्रशासनाकडून सोडवले जात नाहीयेत. तसंच पाणी टंचाई, मालमत्ता कर, सिडकोकडून सुद्धा प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न अजूनही तसाच आहे. तसेच नैना प्रकल्पग्रस्तांबाबत अजूनही ठोस भूमिका घेतली जात नाही. त्यामुळे महाविकास आघाडी आणि प्रकल्पग्रस्त एकत्र येत पनवेल महानगरपालिकेवरती आता मोर्चा काढणार आहेत.
पनवेल महानगरपालिकेनं या ठिकाणी जो कराचा बोजा नागरिकांवर टाकलेला आहे त्या करावर शास्ती लावण्याचा नि अघोरी निर्णय घेतलेला आहे, त्यासाठी जप्ती काढण्याचं पाऊल उचललेलं आहे. याबाबत पनवेल महानगरपालिकेला या ठिकाणी दणका देणं, चार चार दिवसात पाणी पुरवठा होतोय, नागरी सुविधांचा पत्ता नाही आहे. नवीन डी पी आरमध्ये ज्या ठिकाणी आज चार चार हजार झोपड्या आहेत त्या ठिकाणी रेल्वेचं वगैरे आरक्षण टाकणं आणि झोपडपट्टीवासियांच्या तोंडाला पानं पुसणं अशा पद्धतीचे प्रयत्न होत आहेत. या साऱ्यालाच कुठेतरी वाचा फोडावी आणि पनवेल परास परिसरातील जनतेचे प्रश्न ऐरणीवर आणावेत म्हणून हे आंदोलन आम्ही करायला मागतोय. त्याची पूर्वतयारी पायाभरणी करण्यासाठी शनिवार सतरा तारखेला साडेदहा वाजता विरूपाक्ष मंगल कार्यालय या ठिकाणी ह्या बैठक आयोजित केलेल्या आहे. त्या बैठकीला प्रसारमाध्यमांनी प्रसिद्धी द्यावी, सहकार्य करावं यासाठी ही पत्रकार परिषद होती.
मुंबई गोवा महामार्गावरती कणकवली येथील हळवळ फाटा येथे मुंबईहून गोव्याच्या दिशेने सिमेंट वाहतूक करणारा टँकर के ए अठ्ठावीस ए ए सत्तेचाळीस पंच्याण्णव रस्त्याच्या डाव्या बाजूला पलटी झालाय. ही घटना गुरुवारी सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस वाजण्याच्या सुमारास घडली. अपघातात टँकरच्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालंय व सुदैवाने यामध्ये कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही. चालकाला किरकोळ दुखापत झाल्यामुळे कणकवली उपजिल्हा रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आले. यावेळी घटनास्थळी कणकवली पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Sharad Dethe, police constable P S Parsekar, Pravin Patil, Santosh Shinde आदी घटनास्थळी दाखल झाले होते.
सातत्यानं हा जो हायवे आहे तयार झाल्याच्या नंतर खरं तर एवढं जे तीव्र वळण आहे त्याच्यामध्ये हायवे चालू असतानापासूनच इथे अपघात होत आहेत. वारंवार त्या सगळ्या अथॉरिटींना आम्ही जे आहे ते सांगितलेलं आहे. ते लक्झरी पडली, त्या त्या ठिकाणी दोन तीन हे व्यक्ती मृत झाल्या. त्याच्यानंतर इथं एक चतुर्थीच्या वेळी आमच्या नरडव्याचे सद्गृहस्थ जे रोजीरोटीचा व्यवहार व्यवसाय करायचे त्यांचा पण मृत्यू झाला. अशी बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी गाड्या या ठिकाणी पण डिवायडर हे करून त्या बाजूला गाड्या जातात. अशा प्रकारचं हे वळण आहे. चतुर्थीचे दिवस आले, त्या ठिकाणी आणखीन अपघात होण्याची शक्यता आहे. पोलीस यंत्रणेला जाग येऊन त्या ठिकाणी एक तर पोलीस उभे करावेत किंवा त्या ठिकाणी हे गतिरोधक वगैरे लावून तशा प्रकारची वाहनांची गती जी आहे ती कमी करावी, जेणेकरून हे अपघात टळतील.
मंगळवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अनिल विचारे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या आदेशाने व शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची अंगीकृत संघटना ग्राहक संरक्षण कक्षाच्या तालुका संघटकपदी अनिल विचारे यांची नियुक्ती करण्यात आली. सदर नियुक्तीपत्र दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार व शिवसेना रत्नागिरी जिल्हाप्रमुख sanjay raut कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आले. आपत्ती दरम्यान किंवा आपत्तीपूर्व विशेषतः पूर परिस्थितीत खेड बाजारपेठेत खेडच्या जागल्यामुळे खेडवासीय विशेषतः बाजारपेठेत व्यापाऱ्यांमध्ये सतत जागरूक राहण्यासाठी संदेश करणे, मिनिट टू मिनिट update देणे, पुराची परिस्थिती काय आहे, किती पाणी शहरात घुसण्याची शक्यता आहे, त्या त्यावेळेची परिस्थिती सर्वात वेगाने फोटो, संदेश, व्हिडिओ असे नागरिकांपर्यंत पोहोचवणे, रात्र रात्र जागून व्यापाऱ्यांना फोनद्वारे किंवा प्रत्यक्ष जाऊन जागे करणे इत्यादी जागल्याची कामं करणारे बशीरभाई मुजावर यांचा सत्कार आज पंधरा ऑगस्ट रोजी खेडच्या जागरूक नागरिक मंचद्वारा करण्यात आला.
यावेळी संतोष पाटणे, उत्तम कुमार जैन, विनय माळी, अब्दुल मुतल्लिब घरटे माजलेकर तसेच रवींद्र खेडेकर, अमीर पाटणे, रोहन भोजने, राजू शेट्टे असे अनेक व्यापारी यावेळेला उपस्थित होते. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे kokan.